Diva police चौकी बीट अंतर्गत असणाऱ्या सर्व रहिवासी सोसायटी, व्यापारी वर्ग आणि इतर जे प्रतिष्ठित नागरिक, पोलीस मित्र ह्यांची बैठक घेण्यात आली. सदर बैठकीमध्ये बांगलादेशी नागरिक, जे बांगलादेशातून भारतात राहणारे जे परकीय नागरिक आहेत, त्यांच्याविषयीचं बैठकीचा विषय होता. त्या संदर्भामध्ये सोसायटीतील प्रत्येक सदस्य, प्रतिनिधी ह्यांना त्यांच्या आसपास जे फेरीवाले म्हणा, बांधकाम कन्स्ट्रक्शनच्या ठिकाणी काम करणारे कामगार, त्यानंतर दूधवाले, इस्त्रीवाले, असे कोणी असे बांगलादेशी नागरिक निदर्शनास येतील, अशी जर गोष्ट त्यांच्या निदर्शनास आली तर ती गोष्ट पोलिसांना कळवण्याबाबत सूचित करण्यात आले. त्याचप्रमाणे प्रत्येक सोसायटीला CCTV कॅमेरे लावणे फार महत्त्वाचे आहे, कारण जेव्हा गुन्हा घडतो त्या गुन्हा उघडकीस येण्यासाठी CCTV कॅमेरे हे फार महत्त्वाचा रोल प्ले करतात. त्याच दृष्टीने इतर जे काही समस्या होत्या सोसायटी सभासदांच्या, त्या समस्याचं निराकरण करण्यात आलं. तिसरी गोष्ट अशी आहे की जे सोसायटीचे सभासद किंवा रूम मालक रूम भाड्याने देतात तेव्हा कुठलेही ॲग्रीमेंट अथवा पोलीस स्टेशनला त्याबाबतची कोणतीही माहिती देत नाही. तर यापुढे असं चालणार नाही. तर प्रत्येक सोसायटीचे अध्यक्ष, सभासद यांचीही ती जबाबदारी राहील, तसेच रूम मालकाचीही जबाबदारी राहील की कुठलीही रूम भाड्याने देताना, कोणालाही भाड्याने देताना किंवा एखादा दुकानामध्ये कामगार नोकर म्हणून तुम्ही कामाला ठेवता किंवा घर कामाला कोणी व्यक्ती ठेवता तर त्याची माहिती तुम्ही पोलीस स्टेशनला देणं तुम्हाला बंधनकारक आहे. जर अशी माहिती तुम्ही दिली नाही तर तुमच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई केली जाईल.
आज मुंब्रा पोलीस स्टेशन अंतर्गत दिव्या चौकी अंतर्गत दिवा शहरामध्ये सोसायटी व व्यापाऱ्यांची मीटिंग घेण्यात आली. ही मीटिंगचा संदर्भ असा आहे की बांगलादेशांचे वाढते गुन्ह्याचे प्रमाण व सोसायटीमध्ये होणाऱ्या चोरीच्या प्रमाणात आळा घालण्यासाठी या संदर्भात सोसायटीना मीटिंग घेण्यात आली आणि ही मीटिंग पोलीस निरीक्षक संजय दवणे सर, सहाय्यक पोलीस निरीक्षक वसंत खोतले सर यांच्या मार्गदर्शनात ही मीटिंग पार पडली आणि सोसायटीमध्ये CCTV कॅमेरे लावण्याचे त्यांनी आवाहन केलेले आहे. व्यापाऱ्यांनाही अलर्ट केलेले आहे की तुम्ही जो व्यापार करता तो तुमचा व्यापारात येणारा कॅमेराचा मोड आहे तो आतल्या बाजूला आहे. तर एक विनंती त्यांनाही केलेली आहे की ती कॅमेऱ्याची एक मोड बाहेरच्या साईडहून दर्शवण्यात यावी, जेणेकरून ज्या भागात चोरी होते चोर शोधण्यासाठी मदत होईल. या अनुषंगाने ही मीटिंग झालेली आहे आणि सरांनी खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केले आणि जिथे जिथे नवीन वस्ती निर्माण होत आहे तिथे बांगलादेशी राहण्यात येत आहे किंवा इतर जातीतले लोक राहण्यासाठी येत आहेत, त्यांच्यासाठी आवाहन केलेले आहे की त्यांचे पेपर डॉक्युमेंट्स, ते राहण्यासाठी आधी कुठे होते, पूर्ण पेपर वर्क करून सोसायटीत त्यांना राहण्यासाठी परमिशन देण्यात यावी. सर्व नागरिकांना विनंती आहे की ह्या चोरीच्या घटना टाळण्यासाठी नागरिकांनी सतर्क राहा आणि पेपरचे व्हेरिफिकेशन करून घ्या.